मुंबईतील पहिली मेट्रो ही वर्सोवापासून घाटकोपर येथे सुरू करण्यात आली होती, पण काही वर्षापासून ही मेट्रो एम एम आर डीने अधिग्रहित करावी यासाठी अनिल अंबानी यांच्या कंपनीकडून वारंवार सरकारकडे पत्रव्यवहार करण्यात आला. त्यानंतर एम एम आर डी आणि राज्य सरकारने जॉनी जोसेफ हे जे माजी मुख्य सचिव आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीचे गठन केलं. त्यामध्ये भूषण गगराणी आणि मेट्रो कंपनीचे आर रमन्ना हे त्याच्यामध्ये सदस्य होते. या समितीने जो अहवाल दिला त्या अहवालानंतर राज्य सरकारने त्या अहवालाला मंजुरी दिली आणि चार हजार कोटीचं मूल्यांकन ह्या मेट्रो कंपनीचे करण्यात आलेलं आहे. खरं पाहिलं तर या मेट्रोचा किती खर्च हा वाद सुरुवातीपासून होता, कारण तेवीसशे छप्पन्न कोटी रुपये हा त्यावेळी खर्च करण्यात आलेले असताना सुद्धा मुंबई मेट्रो जी कंपनी आहे ही वारंवार त्याच्यामध्ये जास्त खर्च झाल्याचा दावा करत होते. परंतु ज्या पद्धतीने शासनाने जॉनी जोसेफ यांच्या अहवालाला मंजुरी दिली आणि आता एकंदरीत डील ही करण्याचे ठरवण्यात आलेलं आहे. परंतु दुर्दैवाने जेव्हा या अहवालाची प्रत आम्ही एम एम आर डीकडे मागितली तर एम एम आर डीने आम्हाला व्यावसायिक कारण असल्याचं सांगत हा अहवाल देण्यास नकार दिला. खरं पाहिलं तर हा अहवाल कॅबिनेटच्या मंजुरीनंतर सार्वजनिक करण्यामध्ये कुठली हरकत नसावी, पण दुर्दैवाने एम एम आर डी हे का करत आहेत हा सर्वात मोठा प्रश्न समोर उभा राहिलेला आहे. तर आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की अहवाल सार्वजनिक करावा, कारण अशा पद्धतीचे जेव्हा करार होतात तेव्हा कमीत कमी जनतेचं सुद्धा मत जाणून घेणं फार आवश्यक आहे. त्याशिवाय दोन हजार सातपासून आत्तापर्यंत जो वाद होता, कायद्याचा सल्ला जर घेतला असता तर निश्चितपणाने सरकारचे सोळाशे कोटी रुपये हे वाचले असते. आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की हा अहवाल सार्वजनिक करावा, लोकांची मतं घ्यावी आणि तुम्ही लिगल ॲडवाईस घेतल्यानंतर ही डील अगर कंप्लीट केली तर निश्चितपणाने शासनाला होणारं नुकसान हे आपण वाचवू शकतो.